नव्वद रुपयाला तुम्हाला भेटेल,
नऊशे नव्वद ला,
फक्त आणि फक्त नऊशे नव्वद रुपयाला.
क्या बात आहे.
तर हाच पॅटर्न बाहेर गेला तर हा दोन हजार ते अडीच हजारची रेंज येणार आहे.
नक्की हा पण एक बघू शकाल.
जर शालू बनारसी जर घेणार तर तुम्हाला कमीत कमी हजार रुपयापासून सुरुवात आहे. आपण पॅटर्न
वाव, एक पॅरेट मध्ये तुम्ही बघू शकाल हा आहे अवेलेबल. तर पैठणीमध्ये अगदी साडेसहाशे रुपयापासूनच ना कलेक्शन स्टार्टिंग आहे. कलर बघू शकाल, ते एक नंबर वाटतो आहे, हा मस्तच वाटतो आहे. कॉम्बिनेशन एकदम छान आहे, मस्त, खूप सुंदर आहे. बघा, ओपन करायची देरी आहे फक्त, खूप छान आहे, मला बघूनच खूप छान वाटत आहे.
राईट,
वा
पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला. त्याच्यामध्ये पण कॉम्बिनेशन जे आहे ते हटके आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस येणार आहे, कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे यामध्ये पण
वा, असं भेटत नाही मार्केटमध्ये. तुम्हाला पॅकिंग वाला, टिकली वर्क वाला, सिक्वेन्स वाला तुम्हाला पस्तीस रुपयापासून साड्या मिळणार आहेत.
सुरुवात भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक पीस हा चेंज असणार आहे, प्रत्येक पीस हा वेगवेगळा वेगळा भेटणार आहे.
वेगवेगळं आहे, एक्झॅक्टली.
यामध्ये पण पाहता येईल तुम्हाला.
येस, कलर पण
पण पैठणीमध्ये न्यू पॅटर्न आलेलं आहे
पैठणीमध्ये. येस, वा, इथे पाहू शकाल खूप छान आहे.
पैठणीमध्ये, राईट, पूर्ण पॅटर्न आपण बघताय.
फॅन्सी कलेक्शन पाहिजे असेल ना पैठणीमध्ये.
जर कॅटलॉग पीस जर ठेवायचं असेल ना, कमीत कमी कॅटलॉग मध्ये आपल्याकडे तीनशे रुपयापासून सुरुवात भेटणार आहे, ते पण catalogue box packing मध्ये.
वा, box packing, क्या बात आहे, नक्कीच.
राईट. जर नवरीसाठी जर पाहिजे असेल ना पॅटर्न, ते पण आपल्याकडे शालू बनारसी पॅटर्न जे आहेत ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
वा,
कमीत कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला हजार रुपयापासून सुरुवात भेटणार. पूर्ण कलर्स येणार आहेत, पॅटर्न येणार आहेत, डिझाईन येणार आहे त्यामध्ये पस्तीस रुपयामध्ये.
हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं माझ्या इझी फणाच्यामध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि नवीन व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे आता चालू आहे लग्न सराई आणि प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही काहीतरी कार्यक्रम असतो. तर त्यानिमित्ताने आपण बघणार आहोत आज साड्यांची खरेदी. साड्या बघणार आहोत आपण भरपूर साड्या, तेही अगदी पस्तीस रुपयापासून सुरू आहे. म्हणजे तुमचा बस्ता असेल किंवा तुम्हाला देण्याघेण्या साड्या हव्या असतील, अगदी सुंदर कलेक्शन तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर व्हिडिओची ती एंड पर्यंत बघा आणि येस, माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि कमेंट करून देखील सांगा की तुम्ही ही व्हिडिओ आपले कुठून पाहत आहात. तर आज आपण आलो आहोत कल्याणमध्ये, कल्याण टेक्सटाईल मार्केटमध्ये, जे की आहे wholesale saree depot, मनपसंत साड्यांचं माहेरघर. तर हे कुठे आहे एक्झॅक्टली? तर कल्याणमध्येच आहे, कल्याण भिवंडी रोडला आहे. न्यू भारत पेट्रोल पंप अगदी बाजूलाच आहे, लँडमार्क म्हणून भारत पेट्रोल पंप आणि कल्याण भिवंडी रोड Gove Naka हे खूप फेमस आहे आपल्या कल्याण भिवंडी रोडला. कल्याण टेक्सटाईल मार्केटमध्ये आता जाणार आहोत आणि आपण साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत अगदी पस्तीस रुपयापासून. तर चला जाऊया. तुम्हा सर्वांचे स्वागत आहे कल्याण टेक्सटाईल मार्केटमध्ये. तुम्ही पाहू शकाल खूप सुंदर हे शॉप आहे, शोरूम आहे, जिथे साड्यांचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. तर आपल्यासोबत आहे संदीप दादा. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते आहे.
नमस्कार ताई.
तर काय सांगू शकाल, कधीपासून आपलं हे शॉप आहे?
आपलं शॉप हे कमीत कमी सहा सात महिने झालेले आहेत आपल्या शॉपला.
वा,
आणि आपल्याकडे कमीत कमी पस्तीस रुपयापासून सुरुवात भेटते साड्यांची.
क्या बात आहे, म्हणजे देण्या घेण्या साड्या किंवा बसच्या साड्या आपल्याला इकडे मिळणार तर आहेत नक्कीच.
हा नक्की नक्की
आणि किती रुपयापर्यंत ते साड्या आहेत?
पस्तीस पासून ते पस्तीस हजारापर्यंत आपल्याकडे भेटणार आहे तुम्हाला साड्या, आणि ते पण मॅन्युफॅक्चर रेटमध्ये, डायरेक्ट कंपनी टू कंपनी तुम्हाला रेट भेटणार आहे.
क्या बात आहे, म्हणजे बघायला तर खूप मस्त वाटणार आहे आणि व्हिडिओ एंड पर्यंत बघायला विसरू नका, कारण का कलेक्शन खूप सुंदर आणि भन्नाट राहणार आहे.
नक्कीच
तर चला जाऊया आणि बघूया आपण कलेक्शन.
नक्की मी तुम्हाला पस्तीस वाली दाखवले. पहिल्यांदा पस्तीस वाली जी साडी आहे ती येणार आहे तुम्हाला पस्तीस रुपयामध्ये.
अच्छा, या पस्तीस वाल्या आहेत का?
ह्यामध्ये हा पस्तीस रुपयामध्ये.
वा,
यामध्ये पण तुम्हाला कलर्स, डिझाईन, पॅटर्न जसे पाहिजे तसे तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे सगळे
नक्कीच. इथे बघू शकाल तुम्हाला वर्क वाल्या आणि पॅकिंग वाल्या बघू शकाल. मेन असं भेटत नाही मार्केटमध्ये तुम्हाला पॅकिंग वाल्या, टिकली वर्क वाल्या, सिक्वेन्स वाल्या तुम्हाला पस्तीस रुपयापासून साड्या मिळणार आहेत.
सुरुवात भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक पीस हा चेंज असणार आहे, प्रत्येक पीस हा वेगवेगळा वेगळा भेटणार आहे.
वेगवेगळं आहे, एक्झॅक्टली, येस.
यामध्ये पूर्ण कलर्स येणार आहेत, पॅटर्न येणार आहेत, डिझाईन येणार आहे त्यामध्ये पस्तीस रुपयामध्ये.
तुम्हाला भरपूर कलेक्शन मिळणार आहे इकडे पस्तीस रुपयापासून. तर पुढे कोणतं दाखवताय दादा?
पुढे जर बघायला गेलात, जर देण्या घेण्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल, ते पण विथ ब्लाऊज पॅटर्न पाहिजे असेल, ते पण गॅरंटी सहित, ते पण तुम्हाला बघायला भेटणार फक्त आणि फक्त एकशे साठ रुपयाला.
अरे वा, क्या बात आहे,
एकशे साठ रुपयापासून सुरुवात भेटणार आहे.
वा. म्हणजे विथ ब्लाऊज आपल्याला हवे असतील देण्याघेण्या साड्या तर अगदी तुम्हाला एकशे साठ रुपयापासून सुरुवात आहे.
हे पाहताय विथ ब्लाऊज पॅटर्न
आणि त्याची क्वालिटी पण अगदी सॉफ्ट आहे, एकदम सुंदर आहे.
खूप.
आणि कलर, हा
ह्याच्यामध्ये पण कलर्स पाहिजे असेल ना तर कलर्स जेवढे पाहिजे तेवढे तुम्हाला कलर्स येणार आहेत. डिझाईन पण याच्यामध्ये अवेलेबल आहेत. जेवढी क्वांटिटी पाहिजे असेल तुम्हाला, एक पाहिजे असेल, एक हजार पाहिजे असेल तरी पण ते पण तुम्हाला इथे आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे.
येस, नक्कीच.
जे हा पण तुम्हाला येणार आहे, हा पण तुम्हाला एकशे सत्तर रुपयाला बसेल. पण सिल्क मध्ये पॅटर्न आहे हा पण पॅटर्न
वा, एकशे सत्तर ला तेही तुम्हाला लेस वर्क वर्क, हा ते सांगते, लेस वर्क वाली साडी आहे, खूप सुंदर आहे.
लेस बॉर्डर मध्ये.
एक्झॅक्टली मस्तच वाटतं. ह्याचं पण मटेरियल एकदम सॉफ्ट आहे.
हे कलर एक ओपन करून दाखवतो तुम्हाला.
वा,
एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपयाला सॉरी.
तर खूप छान वाटतं साड्यांचं कलेक्शन आणि खूप मटेरियल पण अगदी सॉफ्ट आहे. आणि ह्याचा ब्लाऊज पण तुम्ही पाहू शकाल, तुम्हाला ब्लाऊज पण मिळत आहे.
हा पण येणार आहे, हा पण तुम्हाला एकशे सत्तर रुपयाला भेटेल नेट मध्ये,
अच्छा, नेट मध्ये एकशे सत्तर रुपयाला, क्या बात आहे, वा.
एकशे सत्तर रुपयाला. यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन भरपूर आहेत, ते पण बघायला भेटणार आहे.
म्हणजे बघू शकाल एकशे सत्तर ला अजून काय पाहिजे, अशी वाटते फॅन्सी, अगदी पाचशे सातशे साडी वाटते ही बघायला, खूप सुंदर आहे ही पण. अगदी एकशे साठ रुपयाला तुम्हाला ही साडी मिळते आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे.
दोनशे, अडीचशे, तीनशे घेसाल तशी रेंज तुम्हाला प्रिंट मध्ये बघायला भेटणार आहे.
वा, हा
जसे कलर्स आहे, डिझाईन पॅटर्न तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्हाला बघायला भेटणार आहे.
वा.
यामध्ये
ही बघू शकाल पैठणीची बॉर्डर जी तुम्हाला साडी अगदी मिळते आहे तीही खूप सुंदर आहे. ह्याची प्राइस रेंज काय?
ते ती अडीचशे रुपयाला बसेल.
अडीचशे रुपयाला. वा,
आपण येईल तुम्हाला अडीचशे रुपयाला नेक्स्ट कॅटलॉग पीस मध्ये.
कॅटलॉग पीसेस तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळत आहे. हेही खूप सुंदर आहे कलेक्शन.
ह्यामध्ये पण तुम्हाला कलर, डिझाईन, पॅटर्न भरपूर आहे,
एकाच कलरची साड्या पाहिजे असेल तर मिळतील का?
ते पण भेटेल ना. जर माझ्याकडे तर एनी टाइम मध्ये तुम्हाला माल तर असतोच एक कलरचा, जरी नसेल तरी ऑर्डर करून आपण मागून देतो.
वा, मागवून देणार आहे.
राईट,
येस, एक्झॅक्टली. मस्तच आहे साड्यांचं कलेक्शन, मला आतापर्यंत आवडलेलं आहे. लाईक पण करा.
हे सगळे पॅटर्न्स आहेत.
हे पण येणार प्रिंटेड मध्ये.
वाव, येस,
हे तर प्रिंट झालं. आपण तुम्हाला पण मेन पण साड्या दाखवणार आहे, शालू, बनारसी, काठपदर, प्रिंटेड सगळ्याच करायचं.
हम्म हम्म हम्म.
तुम्हाला ए टू झेड साडी तुम्हाला व्हरायटी बघायला भेटणार आहे ते
वाव, ही पण खूप सॉफ्ट मटेरियल आहे, छान वाटत आहे कलेक्शन बघायला. आतापर्यंत मस्त वाटत आहे मला. तुम्ही बघू शकता इकडे यांच्याकडे खचाखच माल तो आहे तो आहेतच.
भरपूर पूर्ण पूर्ण pack to pack, bundle to bundle येणार. मेन आपलं होलसेलचं काम आहे मॅडम.
नक्कीच,
जर तुम्ही शॉपमध्ये जर आला तर तुम्हाला एक पीस पण आपण होलसेलच्या प्राइस मध्ये देतो.
म्हणजे तुम्हाला इथे सिंगल साडी घ्यायची असेल तरी तुम्हाला अगदी होलसेलच्या भावामध्ये मिळणार आहे. अगदी तुम्हाला पस्तीस रुपयाची साडी जरी घ्यायची असेल तरी तुम्हाला ती पस्तीसलाच मिळणार आहे. तर खूप सुंदर कलेक्शन आहे.
ते पण नक्कीच या ना इकडे पण या, तुम्हाला मेन व्हरायटी दाखवतो. मेन आता जर माहितीच आहे लग- सगळ्याच्या घरी लग्न आहेत, जर नवरीसाठी जर पाहिजे असेल ना पॅटर्न, ते पण आपल्याकडे शालू बनारसी पॅटर्न जे आहेत ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
नक्कीच. वा,
कमीत कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला हजार रुपयापासून सुरुवात भेटणार आहे शालूमध्ये.
क्या बात, शालू मध्ये.
हा, हजार रुपयापासून सुरुवात आहे. पुढे तुम्हाला घेसाल तशी तुम्हाला याच्यामध्ये व्हरायटी बघायला भेटणार आहे.
येस, इथे मी पाहते हा रेड कलर दाखवू शकाल का मला हा?
हा, नक्की नक्की.
वा, हा पण एक नवरीचा कलर म्हणून आपण ओळखला जातो, जी साडी आपण बोलतो ती खूप सुंदर आहे, मस्तच वाटत आहे. कलर कॉम्बिनेशन पण ह्याचं एकदम वाव आहे, खूप छान आहे.
हा पण पॅटर्न तुम्हाला जे बोलला हा नऊशे नव्वद रुपयाला तुम्हाला भेटेल,
नऊशे नव्वद ला,
फक्त आणि फक्त नऊशे नव्वद रुपयाला.
क्या बात आहे,
तर हाच पॅटर्न बाहेर गेला तर हा दोन हजार ते अडीच हजारची रेंज येते.
नक्कीच. आणि तुम्ही पाहू शकाल ना की ह्याच्यामध्ये कलर असं डिफरन्स येतो तुम्हाला की धूप छाव शेड मध्ये तुम्हाला हा येतो आहे.
ही आपल्या इथे पूर्ण धूपछाव शेड मध्ये
खूप सुंदर आहे, मस्तच.
अशा प्रकारचे हे सगळे पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये.
वाव, हा पण खूप युनिक कलर आहे आणि पॅटर्न पण छान आहे.
हा पण पॅटर्न
हा डिझाईन पण न्यू आहे.
डिझाईन पण न्यू मध्ये आहे. हा पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला.
वा, किती सुंदर आहे, मस्तच आहे. आता हे निघणार तर नाही ना?
तर विविंग काम आहे मॅडम हे. ह्या हे नाही निघणार.
हे हे खडे आहेत ते सिरोस्की कलर.
तुम्ही सिरोस्की डायमंड आहे, तुम्ही जरी ब्रश लावून जरी घासला तरी निघणार नाही.
हा हा, अच्छा, खूप छान आहे.
हा पण पॅटर्न.
म्हणजे कलेक्शन ना ह्याचं खूप सुंदर आहे.
तर मेन जर साऊथ इंडियन जर नवरीसाठी जर स्पेशली साडी पाहायची असेल ना, ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा हा,
हे पण बघू शकता साऊथ इंडियन पॅटर्न मध्ये हा पण पॅटर्न पाहताय.
वाव,
यामध्ये पण तुम्हाला कलर, डिझाईन, पॅटर्न जसे पाहिजे तसे तुम्हाला
येस, हे सगळं नवीन कलेक्शन आपण पाहतो आहे दादांच्या शोरूम मध्ये.
न्यू पॅटर्न
वाव, हे पण किती छान आहे.
हे पण पाहताय. हे पण पॅटर्न
वाव,
न्यू मध्ये एकदम हटके कलर, डिझाईन, पॅटर्न बघायला भेटणार त्याच्यामध्ये.
ह्याची प्राइस रेंज काय स्टार्ट आहे दादा? फॅन्सी थोडी हवी असेल तर
ह्याच्या फॅन्सी पण तुम्हाला भेटेल ना आपल्याकडे. फॅन्सी वर्किंग मध्ये जर पाहायला गेलं तर पाचशे रुपयापासून सुरुवात आहे. Patani मध्ये घेणार तर ते पण तुम्हाला चारशे पाचशे रुपयापासून सुरुवात येणार आहे.
हा पण एक बघू शकाल.
जर शालू बनारसी जर घेणार तर तुम्हाला कमीत कमी हजार रुपयापासून सुरुवात आहे. हे पण पॅटर्न आहे पूर्ण.
वाव, क्या बात आहे, मस्तच आहे.
हा बनारसी मध्ये पॅटर्न आहे आणि ह्याचा जर ब्लाऊज ब्रॉकेट मध्ये ब्लाऊज येणार आहे, पूर्ण ब्लाऊज जो आहे भरलेला येणार याचा.
वाव, म्हणजे वेगळा असा ब्लाऊज घ्यायची गरज नाही आहे.
हा पूर्ण ब्लाऊज येणार फॅन्सी.
आणि तुम्ही बघू शकाल ह्याचा हाताचा वगैरे आपण लावू शकतो हाताला ही बॉर्डर वगैरे.
खूप छान आहे, म्हणजे मस्तच वाटतंय कलेक्शन. प्रत्येका ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन दाखवू शकाल का मला?
भरपूर भरपूर कलर ऑप्शन आहे त्याच्यामध्ये, डिझाईन आहेत, जसे पाहिजे तसे तुम्हाला कलर्स, डिझाईन, पॅटर्न भरपूर आहेत.
कलर ऑप्शन किती? वा,
हे सगळे कलर्स येतील, पॅटर्न येतील, डिझाईन येतील, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, डिझाईन आहेत.
हा
आता जसे पाहिजे तसे तुम्हाला कलर, डिझाईन.
येस, इथे हा बघू शकाल मँगो शेड मध्ये तुम्ही बघू शकाल, खूप सुंदर कलेक्शन आहे हा देखील.
हे पण
आणि सगळी म्हणजे धूपछाव तुम्हाला कलर मिळणार आहे. वाव, हा पण किती सुंदर आहे,
हे पण पॅटर्न.
रॉयल ब्लू. काहीतरी वेगळा कलर हवा असेल ना तुम्हाला नवरीसाठी किंवा नवरीच्या आईसाठी, तर तुम्ही घेऊ शकता इकडे येऊन. पॅटर्न वेगळं डिझाईन आहे ह्याच्यावरती देखील.
जर फॅन्सी ठेवायचं असेल बांधणीमध्ये, हे पण पॅटर्न्स आहेत, हे पण येणार तुम्हाला वेगवेगळे.
हम्म वाव, तर आता काय दाखवतोय दादा?
आता जे येणार आहे हा फॅन्सी वर्क मध्ये येणार, म्हणजे फॅन्सी मध्ये जर काही वेगळं ठेवायचं असेल तुम्हाला लग्नासाठी म्हणा, प्रत्येकाची इच्छा असते की लग्नामध्ये वेगळं काही दिसलं पाहिजे आपण.
हम्म वेगळं काहीतरी काहीतरी वेगळं घालायचं नक्कीच.
लेडीजची तर असती, ज्यांची नसती, पण लेडीजची नक्कीच असती. हा पॅटर्न आहे पहा, हा पण फॅन्सी वेगळे पॅटर्न जर ठेवायचा असेल तर एक कॅटलॉग पीस मध्ये आहे, ब्रँडेड आहे आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला हजार रुपयापासून सुरुवात आहे.
वाव, क्या बात है,
हा, तर हेच पॅटर्न जर बाहेर गेला तर तुम्हाला अडीच ते तीन चार हजारची रेंज भेटते. हे आपल्याकडे तुम्हाला हजार रुपयापासून सुरुवात भेटणार आहे याच्यामध्ये. हे पहा.
वा. तर इथे तुम्ही बघू शकाल ना, इथे फॅमिलीज पण आलेले आहेत. आणि आता तुम्ही मुलं बघितलीत ना आपल्या व्हिडिओमध्ये, तर ह्यांचीच मुलं होती ती आपल्या चॅनलमध्ये आलेली आहेत. तर काय सांगू शकाल ताई, तुम्हाला कसे वाटत कलेक्शन इकडचं? आवडतंय का कलेक्शन तुम्हाला? आवडलं ना? की म्हणजे बस्ताच करायला आलात का तुम्ही इकडे? येस, तर इथे बघू शकाल ही फॅमिली जी आली आहे ना ती बस्ता बांधायला आलेली आहे. त्यांच्या घरी लग्न सराईची घाई आहे. तर खूप सुंदर कलेक्शन त्यांना देखील आवडलेलं आहे. तर दादा अजून काय दाखवू शकाल?
हा नक्कीच, हे फॅन्सी वर्क मध्ये हे सगळे पॅटर्न्स आहेत, त्यामध्ये पण तुम्हाला पॅटर्न्स येणार आहे, डिझाईन येणार आहेत.
हम्म वा, आणि पॅकिंग मुळात बघू शकाल तुमचे पाउच पॅकिंग मध्ये तुम्हाला मिळत आहे.
हे सगळं पूर्ण पाऊच पॅकिंग मध्ये आहे. हा, असं नाही की फक्त दुकानासाठी पाऊच आहेत, तुम्ही साडी घेतल्यात तुम्हाला पण पाऊच भेटणारच आहे.
क्या बात आहे,
<laughs> हे पण आहे, हे सगळे पॅटर्न्स येणार आहे, त्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन ना भरपूर आहे. हे ऑर्गेन्झा सिल्क मध्ये पॅटर्न आहे, ऑर्गेन्झा मध्ये, त्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन जे आहेत ना, डिझाईन येतील, कलर्स येतील
वाव. येस, ऑर्गेन्झा मध्ये नवीन पॅटर्न आता आलेले आहे.
नवीन मध्ये. राईट, हा पण पॅटर्न्स आहेत, त्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता पूर्ण वर्क डिझाईन पॅटर्न येणार आहे. हा पण फॅन्सी मध्ये
वा, खूप सुंदर आहे हा कलेक्शन दादा.
हे सगळे हे सगळे पॅटर्न्स आहेत त्यामध्ये पण भरपूर.
येस, इथे बघू शकाल तुम्ही भरपूर सारे पॅटर्न कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे.
आता एका व्हिडिओमध्ये पूर्ण पॅटर्न तर दाखवणे शक्य होणार नाही, त्यासाठी तुम्हाला शॉपवरती यावं लागेल नक्कीच.
नक्कीच नक्कीच. आणि येस, माझे व्ह्युअर्स नक्कीच ह्या शॉप वरती व्हिजिट देखील करणार आहे.
हे सगळे पॅटर्न्स येतील त्यामध्ये,
येस, तुम्ही बघू शकाल पाऊच देखील आपल्याला मिळतो आहे प्रत्येक साडी बरोबर. जी साडी पण तुम्ही परचेस करणार आहे तिच्यासोबत ही साडी खूप छान दिसते आहे पॅकिंग मध्ये, उघडल्यावरती अजून छान असणार आहे.
हे सगळे पॅटर्न ओपन करतो. हे पहा पॅटर्न पाहताय, पूर्ण सिरोस्की डायमंड येणार त्यामध्ये पण गोंड्याचा पल्लू येणार आहे.
वा वाव, किती छान आहे.
हा पण पॅटर्न पूर्ण फॅन्सी वर्क मध्ये
सुंदर आहे, मस्तच आहे. हे बघू शकाल पूर्ण डायमंड वर्क मध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे.
वर्क
छान कलेक्शन आहे. कलर ऑप्शन पण तुम्हाला जे पाहिजे असेल ते तुम्हाला इथे अवेलेबल आहे. खूप वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये अवेलेबल आहे. ह्याचा ब्लाऊज पण बघू शकाल पूर्ण भरलेला आहे ह्याचा ब्लाऊज.
हा फॅन्सी वर्क मध्ये.
आतापर्यंत आपण देण्या घेण्याच्या साड्या बघितल्या, बस्त्याच्या साड्या बघितल्या, परत मग आपण काटापदराच्या साड्या बघितल्या, शालू देखील बघितला. आता रिसेप्शनची वेळ आलेली आहे. फॅन्सी कलेक्शन पाहिजे असेल तर हा सेक्शन खूप छान आहे, तर दाखवू शकाल का?
हा नक्कीच. फॅन्सी जर वर्क मध्ये जर पाहायचं म्हटलात ना, फॅन्सी मध्ये तुम्हाला घेसाल तशी व्हरायटी येणार आहे. हे पण बॉलिवूड कलेक्शन आहे.
वा
हे पण पाहता न्यू पॅटर्न मध्ये बॉलिवूड कलेक्शन मध्ये जर बघायचं असेल, हटके ठेवायचं असेल, नवीन काय ठेवायचं असेल, हे सगळे पॅटर्न्स येणार आहेत त्यामध्ये.
सुंदर,
ह्यामध्ये पण तुम्हाला कलर, डिझाईन, पॅटर्न ह्यामध्ये तुम्हाला कमीत कमी पाचशे रुपयापासून सुरुवात भेटणार आहे फॅन्सी वर्किंग मध्ये.
वा. फॅन्सी मध्ये तुम्हाला अगदी पाचशे रुपयापासूनचं कलेक्शन स्टार्टिंग आहे. तर खूप छान आहे.
हे सगळे पॅटर्न्स आहेत त्यामध्ये.
हे देखील पाहू शकाल इथे नेट वाले वगैरे.
नेट आहे, ऑर्गेन्झा आहे, सगळे पॅटर्न्स आहेत तुम्हाला जशी पाहिजे तशी व्हरायटी येणार आहे.
वा
यामध्ये पण तुम्हाला कलर, डिझाईन, पॅटर्न जसे येतील, वेगवेगळे पॅटर्न्स येणार आहेत.
सुंदर.
प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला कलर्स पाहायला भेटतील, पॅटर्न पाहायला भेटतील, वेगवेगळे कलर्स येतील, हे सगळे डिझाईन येतील वेगवेगळे तुम्हाला जसे पाहिजे तशी तुम्हाला डिझाईन कलर्स येतील यामध्ये पण.
हम्म वा.
आपण पॅटर्न पाहता
तर इथे तुम्हाला व्हाईट मध्ये पण पाहिजे असेल ना, अगदी सुंदर रॉयल रिच कलर आहे हा.
व्हाईट मध्ये पण आपण पाहता
वाव, हा पण अगदी सुंदर आहे, मस्तच वाटत आहे.
व्हाईट मध्ये हा पण पॅटर्न पहा, व्हाईट मध्येच आहे.
व्हाईट मध्ये वेगळं कलर. येस, सिल्वर व्हाईट मध्ये तुम्हाला हवा असेल ना कॉम्बिनेशन मध्ये नक्की तुम्ही विचार करू शकता.
आपण न्यू पॅटर्न मध्ये बॉलिवूड कलेक्शन सिल्वर मध्ये
पाचशे रुपयापासून अगदी फॅन्सी साड्यांचं कलेक्शन स्टार्टिंग आहे. ते ही अगदी एकापेक्षा एक सुंदर आहे कलेक्शन ह्यांच्याकडे.
हे पाहता येईल तुम्हाला सगळं कलर्स, कलर, डिझाईन, पॅटर्न जसे पाहिजे तसे तुम्हाला कलर्स येतील, पॅटर्न्स येतील. हे सगळे
वा, हे पण खूप छान आहे. तुम्ही पाहू शकाल तुम्हाला इथे सिरोस्की डायमंडचे तुम्हाला वर्क मिळत आहे आणि हे जे डायमंड्स आहेत ते खूप छान क्वालिटीचे आहेत.
हा पण हा पण पॅटर्न पहा न्यू मध्ये आहे, नेट मध्ये नवीन पॅटर्न आले आपण पाहताय.
वा, आता ह्याची प्राइस रेंज काय आहे सांगू शकता?
ह्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी हजार रुपयापासून सुरुवात आहे.
थोडेसे भारीमध्ये
हा मग घेसाल तशी तुम्हाला तीन हजार, चार हजार, पाच हजार पर्यंत पण तुम्हाला इथे बघायला भेटणार.
मस्तच आहे. ह्याची क्वालिटी पण खूप छान आहे. सिक्वेन्स वर्क मध्ये वगैरे तुम्हाला हवे असेल नक्की विचार करू शकता इकडे. तर अजून आपण थोडेसे हेवी मध्ये पाहणार आहोत. वा,
हे सगळे बॉलिवूड कलेक्शन पॅटर्न पाहताय ना, सगळे वेगवेगळे येणार आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये पण पॅटर्न.
येस, तुम्ही एकदा ना शोरूमला व्हिजिट करा, ह्या शॉपला व्हिजिट करा ना, खूप एकदम भन्नाट वेगळं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार. आपण व्हिडिओमध्ये एवढं कलेक्शन नाही घेऊ शकत आहे कारण का खूप जास्त कलेक्शन आहे. तर नक्की विचार करा इकडे यायचा एकदा तरी.
हा तुम्ही पाहताय फक्त आपला हा सॅम्पल एरिया आहे मॅडम.
सॅम्पल आहे. येस,
ह्याच्यापेक्षा दोन आपले गोडाऊन आहेत पाठीमागे.
वा, बघू शकाल, खूप सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे.
आपण रेड कलेक्शन,
मस्तच वाटत आहे. वा, रेड कलेक्शन जी रिसेप्शनला वगैरे हवी असेल साडी तुम्हाला, तीही तुम्ही इथे येऊन घेऊ शकतात.
हा रेड कलर साडी.
खूप सुंदर आहे, बघू शकाल, मस्तच वाटते आहे.
ह्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन येतील, तुम्हाला वेगवेगळे डिझाईन येतील. तुम्हाला पाहायचं असेल तर रेड मध्ये
वाव, ही पण पाहू शकाल, खूप सुंदर आहे, मस्तच वाटते आहे. ही देखील टिकली वर्क आहे किंवा तुम्हाला जरदोसी वर्क पाहिजे असेल तेही तुम्हाला इथे अवेलेबल आहे. खूप छान आहे. रिसेप्शनसाठी किंवा तुम्हाला लग्नासाठी पाहिजे असेल ना, तेही तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. इथे मोराचे पॅटर्न्स वगैरे डिझाईन दिलेली आहे, डायमंड वर्क, खड्यांचं वर्क आहे ह्याच्यावरती. खूप छान. आतापर्यंत कलेक्शन आवडलं असेल तर लाईक देखील करा.
आपण पॅटर्न आहे, आपण न्यू मध्ये लेटेस्ट मध्ये.
येस, आता जो मार्केटमध्ये ट्रेंडिंग आहे तो तुम्हाला पॅटर्न इथे बघायला मिळतो आहे. खूप सुंदर आहे. कलर ह्याचं बघू शकाल ना, एकदम छान आहे. लाईट ब्लू शेड मध्ये तुम्हाला इथे कलर अवेलेबल आहे. खूप वेगवेगळे कलर ऑप्शन भरपूर आहे, भरपूर सारे आहे पॅटर्न्स, डिझाईन्स.
पण प्लेन बॉर्डर जर ठेवायचं असेल ना ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे सिम्पल मध्ये,
हा, सिम्पल एकदम सोबर पीस हवा असेल ना तर हाही देखील एक ऑप्शन आहे आणि खूप हलकी आहे वजनाला आहे, लाईट वेट आहे ही साडी, खूप छान आहे हा, मस्त.
लाईट वेट मध्ये. एक पण आहे न्यू मध्ये आहे, कॉपर मध्ये जर वर्किंग ठेवायचं असेल कॉपर फॅन्सी मध्ये ते पण आपल्याकडे मध्ये आहे न्यू मध्ये.
हा, कॉपर मध्ये. येस, आता नवीन जो ट्रेंड आलाय कॉपर वाला तो तुम्हाला इथे मिळणार आहे.
राईट.
तोही अगदी सुंदर डिझाईन आहे. भरपूर सारे कलेक्शन आहे, भरपूर सारे कलेक्शन आहे.
आपण जयपुरी वर्किंग मध्ये आहे, जयपूर मध्ये हा पण पॅटर्न आहे.
जयपुरी, वा, खूप सुंदर. मी हा आता पहिल्यांदाच बघते आहे हा पॅटर्न, जे की कल्याण टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप सुंदर आलेला आहे. ह्याची बॉर्डर कॉम्बिनेशन पाहू शकाल, ग्रे आणि ऑफ व्हाईट मध्ये वरती तुम्हाला हा बॉर्डर पट्टा किती सुंदर दिलेला आहे. त्याच्याशिवाय तुम्ही इथे खाली पण बॉर्डर बघू शकाल, खूप सुंदर आहे. जयपुरी पॅटर्न मध्ये एक वेगळं फॅन्सी प्लस एलिगंट लुक पाहिजे असेल नक्की तुम्ही हा विचार करू शकता.
नक्कीच नक्की.
ह्याच्यात कलर ऑप्शन्स किती असेल दादा तरी?
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर्स प्रत्येक ह्याच्या पॅटर्न मध्ये तुम्हाला कमीत कमी सहा ते सात कलरचा सेट भेटणार आहे.
सहा ते सात कलर्स मिळणार आहे.
येस,
येस, आणि दादा मला एक विचारायचं होतं की दादा कोणाला जर घर बसले बिझनेस करायचा असेल तर काय त्याच्यासाठी ऑप्शन आहे का?
नक्कीच. घर बसल्या जर बिझनेस करायचा असेल कमीत कमी आपल्याकडे तुम्हाला पाच हजारची खरेदी करावं लागेल.
पाच हजाराची.
हा, जरी online पाहिजे असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
Okay,
जरी काही डिटेल वाले काय माहिती पाहिजे असेल, काय तुम्हाला कपड्याबद्दल म्हणा किंवा काय सेलिंग कशी करायची काय नाही त्याबद्दल जरी काय माहिती पाहिजे असेल ते पण आपण प्रोव्हाइड करतो त्यांना.
ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी आहे आपली?
ऑल ऑल इंडिया डिलिव्हरी भेटेल तुम्हाला.
क्या बात आहे. आणि जर सिंगल साडी आपल्या डिलिव्हरी मागत असेल तर देऊ शकाल का?
हा, सहसा तरी देऊन टाकू आपण तुमच्या व्ह्युअर्सला जर पाहिजे असेल तर पण एक सिंगल पण साडी आपण पाठवणार.
क्या बात आहे. म्हणजे माझ्या व्ह्युअर्ससाठी खूप चांगली ऑफर आहे ही, की जर तुम्हाला जरी सिंगल साडी पण आवडते आहे ना, आता ह्याच्यामध्ये स्क्रीनशॉट घ्या, दादांच्या नंबरवरती, स्क्रीनवरती नंबर आहे ना त्याच्यावरती पाठवा, दादा तुम्हाला ती डिलिव्हरी करतील घर बसल्या. तर thank you दादा.
राईट, Welcome.
तर अजून काय दाखवाल?
त्याच्यामध्ये आपण Nauvari जर पाहिजे असेल ना, Nauvari पण आपल्याकडे आहे.
वा,
Nauvari, दहावारी, बारावारी जर काटामध्ये घेणार तर Nauvari कमीत कमी साडेतीनशे रुपयापासून सुरुवात आहे आणि छापीला आपल्याकडे एकशे साठ रुपयापासून सुरुवात भेटणार आहे तुम्हाला.
हम्म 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 येस, तर Nauvari मध्ये पण आपल्याला लागतेच लग्नाच्या ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर सारे पॅटर्न्स Nauvari मध्ये अवेलेबल आहे.
एकशे साठ वाले देणार, साडेतीनशे एकशे साठ वाले.
कलर ऑप्शन्स एकदम छान छान आहेत Nauvari मध्ये, जे एकदम व्हायब्रंट कलर हवे असतील तेही तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
हे कमीत कमी साडेतीनशे रुपये काठामध्ये.
अच्छा, काठामध्ये. येस, तुम्हाला साडेतीनशेला ही अवेलेबल आहे.
हा Nauvari
ह्याच्यामध्ये पण भरपूर सारे कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहेत.
जर नवरीसाठी जरी पाहिजे असेल, शिवून घ्यायची असेल ते पण आपल्याकडे भेटणार आहे, पण सिल्कमध्ये आहे.
हम्म हम्म. येस, ही सिल्क मध्ये नवरीसाठी स्पेशल रेड वगैरे हवी असेल किंवा येल्लो हवी असेल तीही तुम्हाला आहे.
सिल्कमध्ये ग्रीन पाहिजे असेल ग्रीन पण आहे.
वा, ही बॉर्डर खूप छान वाटते पैठणीमध्ये.
पण पैठणीमध्ये Nauvari आहे.
Nauvari हवी असायला नक्की विचार करू शकतात तुम्ही. कलर कॉम्बिनेशन एकदम छान छान आहे दादांकडे.
हा छापीलमध्ये जर घेतला तर ह्या कमीत कमी एकशे साठ रुपयापासून छापीलमध्ये देणे घेण्यासाठी पाहिजे.
वा, हा जे आपण देण्या घेण्यासाठी किंवा आजीसाठी वगैरे आपल्याला पाहिजे असेल ना, तीही तुम्ही इथून साडी घेऊ शकतात. किंवा आपल्या लहान बाळा जेव्हा होतात तेव्हा आपण कॉटनच्या साड्या आपण घेतो, त्यासाठी तुम्ही घेऊ शकतात.
हो राईट. हे पण Nauvari मध्ये दहावारी दहावारी असेल तुम्हाला हे पूर्ण.
हा हा हा
ह्यामध्ये पण तुम्हाला कलर्स डिझाईन पॅटर्न भरपूर आहेत.
वा,
जर शिवून घ्यायचे असेल शिवून घ्यायचे असेल ते पण तुम्ही घेऊ शकता. म्हणजे आता खूप चालले की नवरीसाठी Nauvari वगैरे जर लग्नासाठी पाहिजे असेल ते पण आपल्याकडे आहे.
हम्म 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 वा, कलर कॉम्बिनेशन तर बघू शकाल ना, खूप सुंदर आहे. मला तर आवडते त्यातलं कलर कॉम्बिनेशन मुळात. येस, मस्तच आहे.
तर हे पॅटर्न पाहता येईल, हे जस्ट माल आलेला आहे मॅडम, सकाळीच माल आलाय, अजून लेबलिंग चालू आहे याची.
अरे वा वा, इथे बघू शकाल काठ पदरांमध्ये एकदम सुंदर कलेक्शन आहे.
पाहताय तुम्हाला काठपदरमध्ये
खाली टेसल्स वगैरे दिलेले आहे सुंदर असं, तर खूप छान आहे हा पण.
आपण फॅन्सी वर्किंग मध्ये साडी आहे आपण पॅटर्न पाहतो,
हे आजच यांच्याकडे हा जो माल आहे तो आलेला आहे, म्हणजे आपण फर्स्ट बघतो आहोत.
आपण फॅन्सी मध्ये आहे पहा, आपण न्यू पॅटर्न आले पहा.
हम्म
ब्रासो डिझाईन येणार आहे आतमध्ये तुम्हाला.
येस, ही तुम्ही बघू शकाल कॉम्बिनेशन ब्रासो आणि फॅन्सी मध्ये तुम्हाला आलेलं आहे. खूप छान आहे.
ह्यामध्ये पण तुम्हाला कलर्स आहे, डिझाईन आहेत, भरपूर कलर डिझाईन येतील. जस्ट माल आलेला आहे. जर कॅटलॉग पीस जर ठेवायचं असेल ना, कमीत कमी कॅटलॉग मध्ये आपल्याकडे तीनशे रुपयापासून सुरुवात भेटणार आहे. ते पण catalogue box packing मध्ये.
वा, box packing, क्या बात आहे.
राईट. ह्यामध्ये पण तुम्हाला कलर्स पाहिजे असतील, कलर डिझाईन पॅटर्न जसे पाहिजे तसे तुम्हाला कलर्स येणार आहेत, पॅटर्न येणार आहे, डिझाईन येणार आहे त्यामध्ये पण वेगवेगळे.
येस, इथे तुम्ही बघू शकाल खूप छान कलेक्शन आहे. बॉक्स पॅकिंग जे तुम्ही गिफ्टिंग म्हणून देऊ शकता. कॅटलॉग पीसेस तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
ब्रॉकेट सिल्क ठेवायचे असेल हे पण आहे, साडेतीनशे चारशे रुपयापासून सुरुवात.
वा, किती छोटूशी घडी तुम्ही पाहू शकाल.
यामध्ये तुम्हाला ब्रॉकेटमध्ये अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे मॅडम आपल्याकडे. पुढे तुम्हाला घेसाल तशी तुम्हाला रेंज येईल.
क्या बात आहे.
ही जी आहे ते चारशे रुपयावाली आहे. याच्या हा ह्याच्यामध्ये साडे अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे.
ही चारशे अडीचशे पासून तुम्हाला अशा ह्याच्यामध्ये तुम्हाला साड्या अवेलेबल ब्रॉकेट मध्ये वगैरे.
हे सगळे पॅटर्न्स येणार आहेत. त्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन पॅटर्न येतील वेगवेगळे.
वा, खूप सुंदर आहे ही पण. आता ही बघू शकेल का?
हा हे पैठणीमध्ये आहे.
अच्छा,
हे आपल्याकडे साडेसहाशे रुपयाला बसती. बाहेर मार्केटला हाच पॅटर्न तुम्हाला बाराशे तेराशे रुपयाच्या रेंजमध्ये भेटतोय.
येस, पैठणी पूर्ण भरलेली आहे ही वाटतं, पूर्ण भरलेली आहे ही पैठणी.
पण पैठणीमध्ये पूर्ण भरलेली पैठणी.
वा,
आपण पाहता येईल, हा पण पैठणीमध्येच आहे.
पैठणीमध्ये अजून एक सुंदर पॅटर्न बघतोय. कलर बघू शकाल किती छान आहे.
पण ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन भरपूर येणार आहे.
वा,
पैठणी सॉफ्ट सिल्क मध्ये,
येस, बिग बिग पॅरेट मध्ये तुम्ही बघू शकाल हा आहे अवेलेबल. तर पैठणीमध्ये अगदी साडेसहाशे रुपयापासूनच ना कलेक्शन स्टार्टिंग आहे. कलर बघू शकाल ते एक नंबर वाटतो आहे, हा मस्तच वाटतो आहे. कॉम्बिनेशन एकदम छान आहे, मस्त. तर आता आपण काय पाहणार आहोत दादा?
काठपदरमध्ये, काठपदरमध्ये हा ह्याच्यामध्ये पण तुम्हाला घेसाल तशी रेंज भेटणार आहे.
काठपदर. वा,
तशी तर काठामध्ये आपल्याकडे दोनशे रुपयापासून सुरुवात होती, दोनशे अडीचशे रुपये सुरुवात भेटणार आहे. पुढे तुम्हाला जसे पाहिजे तसे पॅटर्न येतील यामध्ये पण. पॅटर्न पाहता
येस, ही पण बघू शकाल फुल भरलेली आहे काठपदरामध्ये देखील, खूप छान आहे ही पण. दोनशे अडीचशे पासून यांच्याकडे काठपदरचे स्टार्टिंग आहे
पूर्ण सिल्क पॅटर्न येणार आहे. आपण पॅटर्न तुम्हाला एक ओपन करून दाखवतो.
सिल्क मध्ये. वा, त्याचं कलर कॉम्बिनेशन पहा तुम्ही, ओपन केल्यावर अजून छान वाटणार आहे. रेअर कलेक्शन आहे यांच्याकडे, ह्याचं combination wise, colour combination wise खूप सुंदर आहे. बघा, ओपन करायची देरी आहे फक्त, खूप छान आहे, मला बघूनच खूप छान वाटत आहे.
राईट,
वा
पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला. त्याच्यामध्ये पण कॉम्बिनेशन जे आहे ते हटके आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येणार आहे, कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे यामध्ये पण.
वा, येस, शेड कलरची शेड पाहू शकाल ना तर खूप सुंदर आहे. हा रेअर कलेक्शन तुम्ही असं पाहू शकणार आहे जे की फक्त कल्याण टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे.
यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन पॅटर्न जसे पाहिजे ना तसे भेटणार आहेत. ते पण तुम्हाला पैठणीमध्ये येणार आहे. जर वेगळं ठेवायचं असेल हे पण आहे सिल्कमध्ये, ब्रॉकेट टाईप गोंड्यामध्ये पदर येणार आहे. जर वेगळं हळदीसाठी जर पाहिजे असेल हळदीसाठी पण तुम्हाला साड्या भेटणार आहेत.
वा,
कमीत कमी एक कलर पाहिजे असेल एक कलर पण तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटेल.
हळदीसाठी, आणि ही खूप सॉफ्ट मटेरियल आहे हा पण,
आपण ऑर्गेन्झामध्ये आहे न्यू पॅटर्न
मस्त, खूप छान आहे हा कलर पण
पण पाहता येईल तुम्हाला. आपण पैठणीमध्ये न्यू पॅटर्न आलेले का
पैठणीमध्ये. येस, वा, इथे पाहू शकाल खूप छान आहे.
पैठणीमध्ये, राईट, पूर्ण पॅटर्न आपण बघताय,
फॅन्सी कलेक्शन पाहिजे असेल ना पैठणीमध्ये तर नवीन आलेलं आहे, नक्की तुम्ही ते विचार करू शकता घेण्यासाठी.
सगळे न्यू पॅटर्न जसे पाहिजे ना तसं तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला भेटणार आहे.
येस, हा पण एक बघू शकता बेबी पिंक मध्ये खूप छान आहे हा कलर, मस्त मस्तच वाटते. आता जी नवीन ट्रेंड झालेली गुलाबी साडी, त्यासाठी तुम्ही घेऊ शकता. हा कलर खूप छान आहे. हा खूप डिजिटल प्रिंट मध्ये एक आहे.
आपण सॉफ्टी सिल्क मध्ये पॅटर्न डिजिटल मध्ये, राईट.
येस,
ह्यामध्ये तुम्हाला साडेआठशे साडेसातशे रुपयापासून सुरुवात आहे.
डिजिटल प्रिंट मध्ये पण खूप सुंदर आहे कलेक्शन, बघू शकाल खूप छान आहे. ही पण अगदी चापून चुपून तुमच्या बॉडीला अशी बसणारी साडी आहे, छान वाटते ही पण. तुम्हाला आवडतात त्या साड्या तर नक्की कलेक्शन मी मागे आरशामध्ये पाहते आहे, कारण खूप सुंदर लांबूनच दिसते आहे. तुम्ही बघू शकाल आरशामध्ये, मिरर मध्ये तुम्हाला दिसत असेल तर, तर खूप छान वाटते आहे साडी.
नक्कीच हे सगळे पॅटर्न्स येणार आहे. हो,
वा, खूप सुंदर आहे. ह्याचं पण कापड एकदम सॉफ्ट आहे हा, खूप छान आहे कलेक्शन सॉफ्ट.
पॅटर्न
नवरीसाठी नवरीसाठी हा स्पेशल कलर आहे, ग्रीन आहे, जिथे तुम्ही साखरपुड्याला वगैरे घालू शकतात असा कलर तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
हिरव्यामध्ये
बघू शकाल, खूप सुंदर आहे हा शेड. अगदी बॉटल ग्रीन साखरपुड्याला वगैरे हवी असेल ना तर नक्की विचार करू शकतात अशा साड्यांचा.
जरी हळदीसाठी जरी पाहिजे असेल ते पण आहेत आपल्याला.
वाव, खूप सुंदर आहे हा दादा कलेक्शन, मस्तच आहे.
नवरीसाठी म्हणा, कोणासाठी, तुमच्या आईसाठी म्हणा, कोणासाठी घ्यायचं असेल ना तर पॅटर्न अवेलेबल आहेत.
हम्म हम्म हम्म
नक्कीच एकदा व्हिजिट करा शॉपवरती.
तर यस, इथे वरती पण पाहू शकाल त्यांच्याकडे कचाकच माल भरलेला आहे. तुम्हाला जेवढ्या पण साड्या पाहिजे तिथे ऑन स्पॉट तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
हे पण पाहता आपण पॅटर्न न्यू मध्ये आहे.
वा,
शॉपवरती एकदा व्हिजिट करा नक्कीच भेटेल, कारण व्हिडिओमध्ये सगळी व्हरायटी दाखवणे शक्य होणार.
व्हिजिट करा. येस, नक्कीच, खूप सुंदर आहे, नाही दाखवू शकत. तर हा पण एक छान पॅटर्न आहे ऑरेंज शेड मध्ये, खूप सुंदर आहे हा पण कलेक्शन, डिफरंट आहे. फॅब्रिक सगळ्यांचे वेगवेगळे तुम्हाला इथे नक्कीच पाहायला मिळणार आहे. तर आजूबाजूला तुम्ही कस्टमरची गर्दी पाहू शकाल, तर खूप सुंदर आहे कलेक्शन वाईज, कारण कस्टमर घेऊनच जातात इथून कलेक्शन वरचेवर. तर आता आपण पाहणार आहोत इकडे घागऱ्यांचं कलेक्शन देखील. तर घागऱ्यां घागरे पण तुम्हाला इथे जे चन्याचोली आपण म्हणतो किंवा आपण लेहंगा म्हणतो तेही तुम्हाला इथे मिळणार आहे.
घागरे तसे आपल्याकडे दोन हजार रुपयापासून सुरुवात आहे.
हा हा
पुढे त्यांना जसं पाहिजे तुम्हाला त्या रेंटमध्ये तुम्हाला भेटून जातील पूर्ण घागऱ्यामध्ये.
वा, हे सगळे वेल्वेट मध्ये असेल ना,
हा, हे सगळं वेल्वेटमध्ये येणार. स्पेशली दुल्हन घागरा जर पाहिजे असेल, हा, हे तर सगळे भेटणार आहे तुम्हाला.
दुल्हन घागरा. हा,
ते पण कमी सुरुवात दोनशे दोन हजार रुपयापासून सुरुवात आहे.
किती रुपयापासून स्टार्टिंग आहे बोलणार? सुरुवात टू टू थाउजंड रुपीज ब्रायडलचे आहेत.
हे पण पाहिजे
सुंदर आहे हा कलेक्शन, मस्त. आणि सायडर साठी पाहिजे असेल तर
सायडरसाठी पाहिजे, सायडरसाठी पण तुम्हाला भेटणार आहे. स्टार्टिंग आपल्याकडे दोन हजार पासून सुरुवात आहे घागरा.
स्टार्टिंग दोन हजारापासूनचेच आहेत, कारण का खूप रॉयल रिच कलेक्शन तुम्हाला ते घागऱ्यांमध्ये पाहायला मिळत आहे.
हे पण पॅटर्न
वा, हा पण बघू शकता ड्युअल कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला आहे घागरा अवेलेबल. आणि इथे बॅक साईडला पण तुम्ही पाहाल तर खूप छान छान कलेक्शन आहे.
सगळे तर व्हरायटी ह्याच्यात नाही, पण भरपूर व्हरायटी तुम्हाला घागऱ्यामध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार आहे.
येस, भरपूर सारी घागऱ्यामध्ये व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. हा एक घागरा बघू शकाल जो ब्रायडल साठी स्पेशल आहे.
व्हरायटी
वाव, सुंदर आहे, बघू शकाल. ह्याच्या आतमध्ये पण तुम्ही बघू शकाल ना तर can can वगैरे दिलेलं आहे प्रॉपर, जेणेकरून घागरा आपला टोटली फुलणार आहे. तर दादा ह्याची स्टिचिंग वगैरे तुम्ही करून देतात का?
हा, स्टिचिंग भेटेल ना तुम्हाला.
स्टिचिंग वगैरे करून टू थाउजंड पासून आहे का की स्टिचिंगचे वेगळे आहेत?
नाही नाही, स्टिचिंगचे वेगळे लागतील तुम्हाला चार्जेस.
स्टिचिंगचे वेगळे लागणार आहे.
हा,
येस, हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण का कसं होतं दोन हजार म्हटलं दोन हजार मध्ये तुमचं स्टिचिंग पण होणार आहे का, तर नाही, स्टिचिंगचे तुम्हाला वेगळे प्राइस द्यावी लागणार आहे.
वेगळे द्यावं लागतील त्याच्यामध्ये. जर आठ हजारच्या वरती जर घागरा घेतला तुम्ही आमच्याकडे तर ते स्टिचिंग आमच्याकडे असते
अच्छा, एट थाउजंड म्हणजे ब्रायडलच्या घागऱ्यांची स्टिचिंग तुमच्याकडे होऊ शकते का?
ब्रायडलसाठी. हो,
ब्रायडलच्या घागऱ्याची स्टिचिंग त्यांच्याकडे होणार आहे. खूप हेवी वेट आहे घागरा हा, खूप छान आहे कलेक्शन घागऱ्यांमध्ये पण. कलर ऑप्शन्स बघू शकाल वेगवेगळे तुम्हाला इथे पाहायला मिळत आहेत छान असे.
येस, हा पण एक कलर बघू शकाल, खूप वेगळा आहे. सगळे प्रत्येक एक वेगळे वेगळे तुम्हाला कलर ऑप्शन्स इथे पाहायला मिळतात.
टायरसाठी जर शर्ट पीस, पॅन्ट पीस जर पाहिजे असेल ना आपल्याकडे, तर कमीत कमी दीडशे रुपयापासून सुरुवात भेटणार आहे तुम्हाला शर्ट पीस, पॅन्ट पीसची.
अरे वा.
जर गिफ्ट द्यायचे असेल कोणाला तर.
येस, ह्याच्यामध्ये पण पॅन्ट आणि शर्ट पॅन्ट पीस आहे, पूर्ण सेट आहे.
दोन्ही सेट येतील तुम्हाला शर्ट आणि हा कमीत कमी एकशे पन्नास रुपयापासून सुरुवात आहे. पुढे तुम्हाला पाचशे, हजार जसं पाहिजे तसं ब्रँड.
येस, आणि सगळे ब्रँडचे तुम्हाला इथे मिळणार आहेत.
राईट.
येस.
जर रेमंडचं जरी पाहिजे असेल, रेमंड पण भेटणार आहे तुम्हाला, ते पण ब्रँडमध्ये, क्वालिटीमध्ये, पॅकिंगमध्ये.
हम्म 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 आणि पॅकिंग पण बघू शकाल, अगदी खूप छान आहे. ती देण्यासाठी आपण खूप छान वाटणार आहे. रेमंडची आहे ही.
आपण पॅटर्न पाहतो, हा पण रेमंडमध्ये आहे,
वा, हे पण रेमंड ब्रँडचे तुम्हाला इथे pant piece, shirt piece मिळणार आहे.
shirt piece भेटणार आहे.
तर आयरासाठी, येस, आयरासाठी तुम्हाला हाही ऑप्शन तुम्हाला इथे जेंट्ससाठी स्पेशली अवेलेबल आहे.
तर आयरासाठी आपल्याकडे कोणी दे हा
तर हे पण तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. तर संदीप दादा, thank you so much. तुम्ही मला तुमच्या अ, कल्याण टेक्सटाईल मार्केटचा टूर दिला. माझ्या व्ह्युअर्सला पस्तीस रुपयापासून साड्या दाखवलेल्या आहेत.
नक्कीच नक्कीच.
एकदा तुम्ही ऍड्रेस सांगू शकाल का?
ऍड्रेस सांगायचं म्हटलं तर आपलं शॉप हे कल्याण वेस्टला आहे. Kalyan west Bhiwandi road, Kalyan Bhiwandi road, Pimpalghar, Bharat petrol पंपच्या just बाजूला शॉप आहे आपलं. अं, तिथेच कल्याण टेक्स्टाईल नावाने शॉप आहे. जरी काय डाऊट असतील, केलेलं असेल तर काही स्क्रीनवरती नंबर आहे, त्यावरती एकदा कॉन्टॅक्ट करा, कॉल करून या.
ओके,
जरी ऍड्रेस पाहिजे असेल, लोकेशन पाहिजे असेल, काही डिटेल पाहिजे असेल, छोटी ना छोटी डिटेल आपण देतो आपण कस्टमर.
नक्कीच, thank you so much. तर I hope तुम्हाला माझा आजचा कल्याण टेक्सटाईल मार्केटचा व्हिडिओ आवडला असेल. नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहिजे आपल्या चॅनल, नक्की मला कमेंट करून देखील सांगा. पण बाय, टेक केअर.